S N X Marathi, Siddheshwar news express, सत्यासाठी एस एन एक्स सोबत.
माजी महापौर स्वर्गवासी महेश अण्णा कोठे यांच्या गटातील माजी नगरसेवक व सोलापुरातील आजी माजी पदाधिकाऱ्यांनी काल भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यानंतर आज पालकमंत्री जयकुमार गोरे, आमदार देवेंद्र कोठे, युवा नेते माजी नगरसेवक प्रथमेश कोठे यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची वर्षा निवासस्थानी भेट घेऊन त्यांच्याप्रती कृतज्ञता व्यक्त केली. या भेटीदरम्यान दिवंगत महेश अण्णा कोठे यांच्याशी असलेल्या स्नेहपूर्ण नात्याला उजाळा मिळाला. जानेवारी दोन हजार पंचवीसमध्ये प्रयागराज येथे महेश अण्णा कोठे यांचे निधन झाल्यानंतर केवळ फडणवीस साहेबांच्या सहकार्यामुळेच पार्थिव सोलापूरला आणणे शक्य झाले. त्या सहकार्याबद्दल मनापासून आभार मानण्यासाठी आलो असल्याचे प्रथमेश कोठे यांनी सांगितले. ही मदत आयुष्यभर विसरता येणार नाही, असेही त्यांनी नमूद केले. मुख्यमंत्री फडणवीस यांनी देखील महेश अण्णा कोठे यांच्याशी झालेल्या पूर्वीच्या भेटीचा संदर्भ देत त्यांच्या कार्यशैलीचे कौतुक केले. या भेटीप्रसंगी स्थायी समिती सभापती विनायक कोंड्याल, माजी नगरसेवक गुरुशांत धुत्तरगावकर, माजी नगरसेविका कुमुद अंकाराम, माजी नगरसेवक विठ्ठल कोटा, माजी नगरसेवक शशिकांत कैंची, परिवहन समितीचे माजी सदस्य परशुराम भिसे, संतोष सोमा, जोशी समाज शहराध्यक्ष युवराज सरवदे, अक्षय वाकसे, तुषार पवार, वासुदेव यलदंडी, दिनेश गुर्रम, दीपक राजूल, वैभव दोशी, भीमाशंकर अंकाराम, सागर भोसले, स्वप्नील वाघमारे, अमित अंकाराम, सुमित अंकाराम, आकाश भोसले, भोजराज माने, अमित जाधव, अमर शिंदे आदी उपस्थित होते.